जिल्हा विज्ञान गणित अध्यापक संघ, रोटरी इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, जिल्हा विज्ञान व गणित अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमान धुळ्यातील दोंडाईचा शहरामध्ये जिल्हास्तरीय पंचेचाळीसाव्या विज्ञान प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. माजी राष्ट्रपती स्वर्गवासी ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करून जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेचे अध्यक्ष हिमांशू शाह आणि पंचायत समिती शिंदखेडा गटविकास अधिकारी आर डी वाघ, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पाटील, प्रभारी गटशिक्षणाधिकारी डॉक्टर सी के पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी डी एस सोनवणे, धुळे जिल्हा विज्ञान संघ अध्यक्ष पी झेड कुवर यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती यावेळी बघायला मिळाली.
पासून तुम्हाला हे यायचाच अभ्यास करावा लागणार. सध्या चारच त्याचे प्रकार दिसत आहेत, अजून त्याचे भरपूर प्रकार येणार आहेत. चार प्रकारचे फक्त आपण दोन प्रकारावर काम करतोय, जग काम करतोय दोन प्रकारांवर, परंतु जेव्हा त्याचे सगळे प्रकार बाहेर येतील त्यावेळेला आपली जगण्याची स्थिती सुद्धा वेगळी राहील. तेच मॉडेल हे या समोर सा-, सादर केलेल्या याच्यामध्ये दिसत आहे. आणि म्हणून हे विज्ञान प्रदर्शनामध्ये या छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला या गोष्टी पुढे आणायच्या आहेत आणि आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सक्षम करायचं आहे. सरांनी सांगितलं की त्या शिरपूरच्या ह्याच्यामध्ये आदरणीय माजी अध्यक्ष रंधे साहेब यांनी सांगितलं की तुम्ही वर्षभर फक्त त्या विज्ञान प्रदर्शनाचाच विचार करतात का? तसं नाही आहे. इन्स्पायर.
जवळपास आठवडाभराच्या प्रशिक्षणासाठी प्रत्यक्ष पाहून आणि एक वैज्ञानिक भूमिका कशी असते हे सुद्धा पाहून आले. अशा सर्व विद्यार्थ्यांचा आपण तालुक्यात पहिल्यांदाच आपल्या तालुक्याचे मंत्री महोदय यांच्या हस्ते पंचायत समितीच्या आवारात त्यांना बोलून आपण एक जाहीर सत्कार आणि प्रोत्साहन करण्याचं काम केलेलं आहे. मी आता आपल्या गट शिक्षणाधिकारी सूचना केली, ज्या दिवशी या प्रदर्शन समारोप होईल त्या दिवशी त्या आपल्या तालुक्याच्या विद्यार्थ्यांना इथे पाचारण करावं आणि त्यांचा अनुभव काय, इस्रो म्हणजे काय, तिथं काय पाहिलं, ते नवीन जे प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसमोर त्यांच्या अनुभवाचे बोल ऐकण्याची संधी उपलब्ध करण्यात येईल. आणि गट शिक्षणाने तात्काळ मान्य केलेलं आहे. आपल्या ज्या दिवशी समारोप होईल त्या दिवशी विद्यार्थी येतील. आपल्या गावातले खेड्यातले विद्यार्थी इस्रोमध्ये गेल्यानंतर त्यांची विचारशक्ती कशी विज्ञानवादी झाली, कसं बोलू शकता, हे तुम्ही प्रत्यक्ष निश्चित अनुभवा. मला जर वेळ मिळाला तुम्ही सुद्धा त्या दिवशी येईलच.
रोटरी स्कूलतर्फे स्वागत करतो. खास करून विद्यार्थ्यांना सांगतो की आपण ऑलरेडीच तालुका लेवलवरून जिल्हा लेवलला आलात, पण चॅम्पियन आहात तुम्ही, त्यात काही डाऊट नाही आहे. चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन शोधायचं आहे, त्यामुळे परीक्षकांची खरी परीक्षा यावेळी असेल अशी मला खात्री. आणि ज्या पद्धतीने परीक्षक इथं आलेले आहेत, ज्या कॅटेगरीचे आले आहेत, तर मला नक्कीच वाटतंय का इथून जे सिलेक्ट होतील, ज्याचे परीक्षक त्यांचं देतील, निर्णय देतील, ते फक्त नॅशनल लेवलला जाणार नाही, पण नॅशनल लेवललाही जिंकतील अशी मला खात्री आहे. ह्या पद्धतीने सर्व व्यवस्था या लोकांनी करून ठेवली आणि त्यासाठी खास करून पूर्ण विज्ञान संघटनेचे याचे मी आभार मानतो की इथं एक न्यूट्रल प्रकाराचे परीक्षक आणले तुम्ही सर्व. आणि बऱ्याचदा मी ऐकलंय का या या सरकारी किंवा अशा एक्झिबिशन घ्यायला, प्रदर्शन घ्यायला शाळा मुकरतात, मग त्यांना काहीतरी लालच द्यावी लागते, तेव्हा ते होतात. पण असं आमच्या रोटरीत होत नाही आणि त्यामुळे मुद्दाम रोटरीतर्फे आभार मानतो का अशा पद्धतीने परीक्षक परीक्षक आणले आणि त्याचा नक्की आम्हाला उपयोग होईल. शाळेतर्फे आपल्या सर्व जेवढ्या जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देता येते तेवढ्या दिल्या आहेत. जेवणापासून राहण्यापासून त्यांना ज्याही असेल रजिस्ट्रेशन करावं, ते सांगावं आणि कोणत्याही प्रकारची काही अडचण असेल तर आमच्या स्टाफपैकी कोणालाही सांगितल्यास ते सॉल्व्ह.
दरम्यान या विज्ञान प्रदर्शनामध्ये विज्ञानाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या कलाकृती सादर करण्यात आल्या. या विज्ञान प्रदर्शनामध्ये परीक्षक म्हणून पी जी कांगणे, चेतना पाटील हे उपस्थित होते. रोटरी स्कूलमध्ये भविष्यकालीन पृथ्वीचं मॉडेल, रोबोट, कला, वैज्ञानिकांची माहिती, विज्ञान विषयावर आधारित पुस्तकं, ई लायब्ररी अशी दालनं मांडण्यात आली असून हे सर्वच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. दरम्यान या विज्ञान प्रदर्शनामध्ये सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या विज्ञान प्रदर्शनामध्ये मोठ्या हिरिरीनं सहभागी होत असल्याचं बघायला मिळत आहे. मुस्तफा शहा, Maza Maharashtra न्यूज, दोंडाईचा.